नमस्कार मंडळी, आज आपण लहान मुलांच्या डब्यासाठी हेल्दी अशी रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजेच पनीर रोल. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. पनीर रोल करण्यासाठी इथे मी पनीरचे क्यूब तयार करून घेतलेले आहेत. आता यावर आपण सुरुवातीला हळद भुरभुरायची आहे पाव चमचा. त्यानंतर इथे मी आलं लसणाची पेस्ट पाव चमचा घेतलेली आहे, ती घालायची आहे. त्यानंतर लाल तिखट घालायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तिखट घातल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आता आपण हे जे पनीरचे क्यूब्स आहेत त्या क्यूब्सला आपण हा जो मसाला आहे तो छान असा कोट करून घ्यायचा आहे. हाताच्या साहाय्यानेच अशा पद्धतीने आपण हा मसाला लावून घ्यायचा आहे. तर सर्व पनीरला लागेल अशा पद्धतीने आपण हे लावून घ्यायचं आहे. इथे गॅसवरती मी नॉनस्टिक पॅन ठेवलेले आहे, त्यावरती आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले जे पनीरचे क्यूब्स आहेत ते चिकटणार नाही. तर बटर टाकल्यानंतर आता आपण लगेच आपले जे क्यूब्स आहेत ते क्यूब्स आपण छान असे भाजून घेणार आहोत. आता हे पनीरचे सर्व क्यूब्स आपण बटरवरती छान असे भाजून घेणार आहोत. सुरुवातीला खालच्या बाजूनी आणि त्याच्यानंतर दुसऱ्या बाजूनी, म्हणजे चारी बाजूनी आपल्याला हे पनीरचे क्यूब छान असे भाजून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता पनीरचे क्यूब छान असे भाजले गेलेले आहेत. आता यावरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त असे आपले क्यूब्स तयार झालेले आहेत. आता मी गॅस बंद करते. आता आपल्याला पनीर रोल करण्यासाठी इथे ब्रेडची एक स्लाइस घ्यायची आहे, त्याला वाटीच्या साहाय्याने अशा पद्धतीने गोल आकार द्यायचा आहे. तुमच्याकडे जर का कटर असेल तर कटरच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही ब्रेडला अशा पद्धतीने गोल आकार देऊ शकता. त्यानंतर ब्रेडच्या स्लाइसला लाटण्याने आपल्याला लाटून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. आता कटरच्या साहाय्याने ब्रेडला आपण अशा पद्धतीने कट देणार आहोत, जेणेकरून आपण जेव्हा ब्रेड रोल करू तेव्हा छान अशी डिझाईन तयार होईल. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर का हवं असेल तर तुम्ही हे करू शकता. तर अशाच पद्धतीने बाकीच्या ब्रेडच्या स्लाइसला पण मी अशाच पद्धतीने कट करून घेते. आता आपण ब्रेड रोल तयार करणार आहोत, त्यासाठी आता ब्रेडच्या साईडच्या कडांना आपण पाणी लावून घ्यायचं आहे. सर्व ब्रेडच्या कडांना आपण सुरुवातीला पाणी लावून घेऊया, जेणेकरून आपला जेव्हा ब्रेड रोल होईल तेव्हा व्यवस्थित चिकटला जाईल. आता इथे पनीरचा एक क्यूब घ्यायचा आहे आणि हा क्यूब आता आपल्याला राऊंडमध्ये छान असा रोल करून घ्यायचा आहे.
आणि ज्या बाजूला ब्रेड आपला ओपन आहे त्या ठिकाणी आपल्याला थोडंसं पाणी लावून त्याला अशा पद्धतीने स्टिक करून घ्यायचं आहे. पाण्याच्या साहाय्याने आपला हा जो ब्रेड आहे तो छान असा फोल्ड करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने सर्व रोल तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान अशी डिझाईन तयार झालेली आहे. गॅसवरती पॅन ठेवलेले आहे आणि पॅनवरती पुन्हा एकदा मी बटर लावून घेत आहे. आणि बटर लावल्यानंतर आता आपण तयार करून घेतलेले रोल आहेत ते रोल आपण चारी बाजूनी छान असे भाजून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता रोल छान असे आपण चारी बाजूनी भाजून घेतलेले आहेत. आता आपण सर्व करून घेऊया. तर बघा झटपट असे आपले पनीर रोल तयार झालेले आहेत. एकदम मस्त दिसायला सुद्धा छान दिसतात आणि खायला सुद्धा अगदी चविष्ट आहे आणि हेल्दी आहे. अशी रेसिपी तुम्ही लहान मुलांच्या डब्यासाठी करू शकता, लहान मुलं आवडीने खातील. रेसिपी आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.